नमस्कार मित्रांनो, आंतरजिल्हा बदली 2024-25 बाबतचं परिपत्रक आज दिनांक 28 फेब्रुवारी 2025 रोजी महाराष्ट्र शासनाने काढलेलं आहे. सर्व आंतरजिल्हा बदलीची वाट पाहणाऱ्या सर्व शिक्षक बांधवांसाठी ही अतिशय आनंदाची बाब आहे. तर आपण आंतरजिल्हा बदलीचं वेळापत्रक कसं आहे हे या व्हिडिओमधून बघणार आहोत. अशाच प्रकारे बदलीविषयक तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असेल तर माझ्या चॅनल online guruji या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जेणेकरून नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला दिसेल. तर चला आपण समजून घेऊया. आंतरजिल्हा बदली 2024-25साठी महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग यांनी 28 फेब्रुवारी 2025 रोजी एक परिपत्रक काढलं आहे आणि ते सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या नावाने ते परिपत्रक असून त्यामध्ये आंतरजिल्हा बदलीचे वेळापत्रक देण्यात आलेलं आहे. बघा, ऑनलाईन आंतरजिल्हा बदली सन 2024-25 राबवण्याकरता खालील वेळापत्रक निश्चित करण्यात येत आहे. यामध्ये सर्वप्रथम शिक्षकाची माहिती पोर्टलवर अद्ययावत करणे. आता शिक्षकाची माहिती पोर्टलवर अद्ययावत करणे एक नंबरचा मुद्दा आहे आणि त्याचा कालावधी दिला आहे 10 मार्चपर्यंत. त्यानंतर 2 नंबर बघा, जिल्हा परिषदांनी बिंदू नामावल्या तपासून घेणे व पोर्टलवर बिंदू नामावल्या व रिक्त पदांची माहिती अपलोड करणे. आता याच्यामध्ये मागच्या वर्षीचे रिक्त पदं तसेच एक्सेस झालेले पदं समायोजन जे काही असेल त्यानुसार ती बिंदू नामावली पोर्टलवर अपलोड करायची आहे व एकूण कार्यरत रिक्त पदांची ती माहिती पोर्टलवर अपलोड करण्याचा कालावधी दिला आहे 11 मार्च ते 13 मार्च, म्हणजे 2 दिवस दिलेत. आणि त्यानंतर 3 नंबर बघा, शिक्षकांनी ऑनलाईन पोर्टलवर अर्ज भरण्याची सुविधा देणे. आता याच्यासाठी किती दिवसाचा, 6 ते 7 दिवसाचा कालावधी, 14 मार्च ते 20 मार्च दरम्यान शिक्षकांना आंतरजिल्हा बदलीसाठी ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. <coughs> त्यानंतर पुढील प्रक्रिया म्हणजे 4 नंबरचं अर्जाची पडताळणी करणे. आता संबंधित अधिकाऱ्यामार्फत तो भरलेली माहिती योग्य अयोग्य याची पडताळणी करण्यासाठी 21 मार्च ते 25 मार्च हा कालावधी देण्यात आला आहे. त्यानंतर 5 नंबरला जे काही एखाद्या बदली संदर्भात न्यायालयीन प्रकरणे आहे, विभागीय आयुक्ताकडे अपील आहे, त्याचं स्पष्ट असल्यास ते तपासून त्यांना पहिलं प्राधान्य देऊन ती निकाली काढण्यासाठी त्याचा कालावधी दिला आहे 26 मार्च ते 27 मार्च. त्यानंतर 6व्या क्रमांकाचा मुद्दा आहे आंतरजिल्हा बदली प्रक्रिया पूर्ण करणे. आता हे जे 6व्या नंबरचा टप्पा आहे याच्यामध्ये सर्व शिक्षक जे आंतरजिल्हा बदली इच्छुक शिक्षक आहे त्यांच्या बदली प्रक्रिया पूर्ण करणे ही एकाच वेळेस होणार आहे आणि त्याचा कालावधी दिला आहे 28 मार्च ते 6 एप्रिल. त्यानंतर बघा, खाली काही सूचना दिल्या आहेत. उपरोक्त वेळापत्रकाबरोबर खालील महत्त्वाच्या बाबी आपल्या निदर्शनास आणण्यात येत आहे. यापूर्वी आंतरजिल्हा बदली झालेल्या तथापि संबंधित जिल्हा परिषदाकडून अद्यापपर्यंत कार्यमुक्त न केलेल्या शिक्षकांची पदे आंतरजिल्हा बदली झालेल्या जिल्हा परिषदेने ऑनलाईन पोर्टलवर दाखवू नयेत. म्हणजे ज्यांची बदली झाली आहेत आणि ज्या जिल्हा परिषदमध्ये झाले पण ते सोडले नाही, त्यांची त्या ह्या वर्षीच्या बदल्यामध्ये ती पदं दाखवण्यात येणार नाही. त्यानंतर 23 मे 2023चा जो शासन निर्णय आहे त्यानुसार आंतरजिल्हा बदलीसाठी पात्र असलेल्या शिक्षकांनाच पोर्टलवर अर्ज भरण्याची संधी देण्यात येत आहे. म्हणजे जो 23 मे 2023ला जो काही GR आहे त्याच्याविषयी आपण सविस्तर व्हिडिओ बघणार आहोत. त्याच्यामध्ये जे शिक्षक पात्र आहे आंतरजिल्हा बदलीसाठी त्यांनाच तो अर्ज भरता येणार आहे. त्यानंतर 2.3मध्ये ज्या जिल्हा परिषदेमध्ये एखाद्या प्रवर्गामध्ये मंजूर पद संख्येपेक्षा अतिरिक्त शिक्षक कार्यरत असतील अशा शिक्षकांची अतिरिक्त संख्या ऑनलाईनवर पोर्टलवर देण्यात येईल. म्हणजे एक्सेस झालेले शिक्षक, म्हणजे एखाद्या जिल्हा परिषदमध्ये 100 पदं मंजूर आहे आणि तिथे 120 कार्यरत असेल तर तिथं झिरो न दाखवता तिथं सध्या किती शिक्षक कार्यरत आहे, म्हणजे बदलून जाणाऱ्या बांधवांना पण कळेल की तिथं खरंच किती एक्सेस आहे आणि आपला नंबर लागतो की नाही प्राधान्य देण्यासाठी. याच्यासाठी हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. अशा प्रकारे सर्व आंतरजिल्हा बदलीची वाट पाहणाऱ्या माझ्या शिक्षक बांधवांना अतिशय आनंदाची बातमी असून आपल्या स्वजिल्ह्यात किंवा सोयीच्या जिल्ह्यात जाण्यासाठी त्यांना पुनश्च शुभेच्छा देऊया. आणि असेच बदली संदर्भात व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या online guruji या चॅनलला सबस्क्राईब करा आणि thank you.